हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मोत्याचे गोल्डन असे सेट, जे की सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. मोत्यामध्ये नेहमीच आपली चॉईस असते, म्हणजे आपण जेव्हा केव्हा एखादा ट्रॅडिशनल लुक घेणार असतो तेव्हा देखील आपण मोत्याचे दागिने मोस्टली प्रेफर करतो आणि मोत्याचे दागिने कधीही जुने होत नाही. त्यामध्ये सध्या अशा युनिक डिझाईन्स आणि ब्रँडेड हे जे सेट आहेत ते सध्या ट्रेंडमध्ये आहेत. म्हणजे तुम्ही नऊवारी घालणार असाल किंवा मग पैठणी घालणार असाल किंवा मग एखादं वेस्टर्न आउटफिट असेल त्यावर देखील अशी हे मोतीची jwelary परफेक्ट मॅच होते. आणि थोडीही कॉस्टली म्हणजे चार पाचशे रुपयापर्यंत तुम्हाला हा सेट भेटणार आहे, पण हा लाँग लास्टिंग असतो, ब्रँडेड आहे, त्यामुळे याची गॅरंटी देखील असते आणि कोणत्याही ओकेजनला तुम्ही हा सेट यूज करू शकता. त्यामुळे तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा.